शेलुबाजार येथे संत गजानन महाराज नगरीत नवीन गजानन महाराज मूर्तीचे प्रतिष्ठान. शेलू बागरे येथील प्रभाग क्रमांक पाच मधील गजानन महाराज नगरीत गजानन महाराज मंदिर बांधण्यात आले. दिनांक बावीस गुरुवार रोजी सकाळी सात वाजतासाठी मंदिर इथून मूर्तीची वाजत गाजत शोभायात्रा काढण्यात आली. मूर्तीची विधिवत पूजन वहान वहन करून प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. दुपारी एक वाजता महाप्रसाद वाटप करण्यात आला. संध्याकाळी हरिभक्त पारायण डॉक्टर कैलास महाराज यांचे कीर्तनाचा कार्यक्रम झाला. इंडियन न्यूज चोवीस साठी तालुका प्रतिनिधी ज्ञानेश्वर वरघट. पाहत रहा इंडियन न्यूज चोवीस.
गजानन नमो नमः, गुरु गजानन नमो नमः. ओम गजानन नमो नमः, श्री गजानन नमो नमः, जय गजानन नमो नमः, गुरु गजानन नमो नमः.
ओम गजानन नमो नमः, श्री गजानन नमो नमः, जय गजानन नमो नमः, गुरु गजानन नमो नमः. संत चुडामणी स्वामी गजरा जाते पाण्याला मी वेलीला बांधून गजरा, जाते पाण्याला मी वेलीला बांधून गजरा.
नको उडवू या उडवू या नजरा, नको उडवू या उडवू या नजरा, जाते पाण्याला मी वेलीला बांधून गजरा, जाते पाण्याला मी वेलीला
सभाला सुरुवात होईल. तरी इथले महिला मंडळींना विनंती करतो की त्यांनी इथला कार्यक्रम संपल्यावर मंदिर परिसरात यावं आणि श्रीच्या प्राणप्रतिष्ठेच्या पूजन हवन चालू आहे. ज्यांना ज्यांना पूजन हवन करायचं आहे त्यांनी पूजन करावं. नंतर इथला कार्यक्रम जितका वेळ होत आहे तुम्हाला तितका वेळ होऊन द्या. पूजन हवन पहिले करून घ्या जाऊन आणि नंतर आणखी चालू करा इथं कार्यक्रम देईल.
चला आपला पूजा हवनचा कार्यक्रम. जाते माहेराला बाई जाते माहेराला, जाते माहेराला बाई जाते माहेराला, जाते माहेराला बाई जाते माहेराला, जाते माहेराला बाई जाते माहेराला. एका जनार्दनी शरण करी.
राधा प्रेम तुझे किती छान, असे बोलू नको नखऱ्या.